नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वयंसेवी ग्राहक चळवळीची कार्यपद्धती व कार्य यावर चर्चा करणार आहोत. ग्राहकांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विविध स्वयंसेवी संस्था कशा प्रकारे काम करतात, त्यांची कार्यपद्धती काय आहे, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. या विषयामुळे ग्राहक हक्कांची जाणीव वाढते आणि आपण सर्व ग्राहक म्हणून अधिक जागरूक होऊ शकतो. तर चला सुरुवात करूया. 1. प्रश्न. ग्राहक संघटनांचा उगम व त्यांचा विकास कसा झाला हे कशाप्रकारे स्पष्ट करता येईल? उत्तर. ग्राहक संघटनांचा उगम आणि विकास समजून घेण्यासाठी खालील उपबिंदू उपयुक्त आहेत. उगमाचे कारणे. औद्योगिक उत्पादन व बाजारपेठा विस्तृत झाल्यामुळे ग्राहकांना अनेक समस्या उद्भवू लागल्या. निकृष्ट वस्तू, फसवणूक, योग्य माहितीचा अभाव या समस्यांमुळे स्थानिक नागरिकांनी समूहाने आवाज उठवण्यास सुरुवात केली. उदाहरणार्थ, विक्रेत्यांच्या अनुचित व्यवहारांविरुद्ध स्थानिक मंडळींनी एकत्र येऊन तक्रारी निवारण केले. विकासाचे टप्पे. प्रारंभी स्थानिक पातळ्यावरील छोट्या गटांनी जनजागृती केली. नंतर स्वयंसेवी आणि कायदेशीर मार्गदर्शन देणाऱ्या संघटनांचा प्रसार झाला. राज्य व राष्ट्रीय पातळीवरील नेटवर्क तयार झाले, ज्यांनी प्रशिक्षण, संशोधन व धोरणावर प्रभाव टाकण्याचे काम केले. कार्यक्षेत्र व भूमिका. ग्राहक संघटना जनजागृती, वर्कशॉप्स, प्रचार, तक्रार निवारणास मदत, उत्पादने तपासणे, टेस्ट रिपोर्ट्स, कायदेशीर सल्ला व पॉलिसी ॲडव्होकेसी या कामांमध्ये गुंतल्या. उदाहरण, एखाद्या शहरात अन्न अडल्टरेशन बाबत अहवाल देऊन ग्राहक पंचायतने स्थानिक बाजार सुधारला. यामुळे स्थानिक प्रशासनाने तपास वाढवला. निष्कर्ष. त्यामुळे ग्राहक संघटनांचा विकास समस्या ओळखून स्थानिक चळवळींपासून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नेटवर्कपर्यंत झाला. उद्दिष्ट होते ग्राहकांचे संरक्षण व बाजारातील बांधिलकी सुधारणे. 2. प्रश्न. महाराष्ट्रातील विविध स्वयंसेवी ग्राहक संघटनांची माहिती कोणकोणती आहे व त्या काय करतात? उत्तर. महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या स्वयंसेवी ग्राहक संघटना आहेत. त्यांच्या स्वरूप व कार्याचे उपबिंदू पुढीलप्रमाणे. स्थानिक मंडळे आणि ग्रामगट. गावात किंवा नगरपालिकांमध्ये स्थापन होणारी छोटी संघटना जी स्थानिक ग्राहक समस्यांवर लक्ष देते.
उदाहरणार्थ, ग्रामपंचायतीच्या बाजारातील अन्नगुणवत्तेवर तक्रार करणे. या गटांचे प्रमुख कार्य म्हणजे त्वरित तक्रार निवारण आणि स्थानिक जनजागृती. शहरी स्वयंसेवी संस्था NGOs शहरी भागात ग्राहक शिक्षण, कायदेशीर मार्गदर्शन आणि महागाई, किंमतवाढीवरील मोहीम चालवतात. या संस्था विविध अभ्यास व अहवाल प्रकाशित करतात आणि माध्यमांद्वारे दबाव निर्माण करतात. कायदेशीर मदत व शिक्षण केंद्रे. काही संघटना ग्राहकांना कोर्टमध्ये तक्रार दाखल करण्यापूर्वी सल्ला देतात. फॉर्म भरणे व पुरावे कसे जमा करायचे हे शिकवतात. त्या प्रकरणी वकिली अथवा कानुनी सहाय्य उपलब्ध करून देतात. शिक्षण, प्रशिक्षण व उपभोक्ता फोरम. विद्यार्थी व नागरिकांसाठी कार्यशाळा आणि सेमिनार आयोजित करतात. डिजिटल व्यवहार, फसवणूक ओळखणे, उत्पादनांची तपासणी यांसारखे विषय शिकवतात. उदाहरण, एखादी शहरी संघटना रिअल इस्टेट धोरणांबाबत ग्राहकांना सूचना देऊन बिल्डरशी तंटा सोडवण्यात मदत करते. असे अनेक प्रकरणे महाराष्ट्राच्या विविध भागात पाहायला मिळतात. निष्कर्ष: महाराष्ट्रातील संघटना विविध पातळ्यांवर काम करतात. स्थानिक तक्रार निवारणापासून ते राष्ट्रीय धोरणांवर प्रभाव टाकण्यासाठी प्रयत्न करणेपर्यंत. 3. प्रश्न: भारतातील विविध स्वयंसेवी ग्राहक संघटनांचे स्वरूप आणि कामगिरी कशी आहे? उत्तर: भारतभरात स्वयंसेवी ग्राहक संघटनांचे स्वरूप विस्तृत व विविध आहे. त्यांची कामगिरी खालील उपबिंदूंमध्ये स्पष्ट करता येते. सांठवणारे आणि संशोधन करणारे संस्थात्मक हे संघटन उपभोक्ता शिकवणूक, उत्पादनांची चाचणी, टेस्टिंग व रिपोर्ट तसेच धोरणाच्या बाबतीत संशोधन करतात. ते सरकारी कमिटींसाठी माहिती पुरवतात आणि कायद्यात सुधारणा सुचवतात. विधिक सहाय्य व तक्रार निवारण केंद्रे. काही संघटना ग्राहकांना फौजी व कायदेशीर मदत देतात. प्रकरणे कशी दाखल करायची आणि कायदे कसे वापरायचे याबाबत मार्गदर्शन करतात. अनेक वेळा ते लोकल फोरममध्ये मध्यस्थी करून तक्रारी सोडवतात. अधिव्यवस्थापन व पॉलिसी ॲडव्होकेसी. राष्ट्रीय संघटना सरकारसमोर जनहिताचे मुद्दे उभी करतात. किंमत नियंत्रण, उत्पादन सुरक्षा मानके, माहिती अधिकार यावर दबाव आणतात. ते सार्वजनिक सुनावण्या, पिटिशन व जनआंदोलने आयोजित करतात. जागतिक संपर्क व नेटवर्किंग. काही संस्था आंतरराष्ट्रीय संस्था आणि तपासणी प्रयोगशाळांशी भागीदारी करून जागतिक मानके देशात आणण्यास प्रयत्न करतात. उदाहरण व परिणाम. ग्राहक अहवालामुळे एखादी कंपनी उत्पादनाचे गुणहीन असल्याचे उघड झाल्यास ती सुधारणा करते. त्यामुळे इतर कंपन्यांनाही दर्जा उंचावण्यास भाग पडते. निष्कर्ष. भारतातील स्वयंसेवी ग्राहक संघटना शैक्षणिक, कायदेशीर व धोरणात्मकदृष्ट्या कार्यरत असून त्यांचा प्रभाव ग्राहक संरक्षणाचे धोरण आणि व्यवहार सुधारण्यावर स्पष्ट दिसतो. 4. प्रश्न. आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रमुख ग्राहक संघटनांचे स्वरूप व कार्य काय आहे? उत्तर. आंतरराष्ट्रीय पातळीवरील ग्राहक संघटना विविध प्रकारच्या नेटवर्क्स व फेडरेशन स्वरूपात असतात. त्यांच्या कार्याचे उपबिंदू पुढीलप्रमाणे आहेत. नेटवर्क व फेडरेशन स्वरूप. हा प्रकार जागतिक स्तरावर अनेक देशांच्या राष्ट्रीय संघटनांना जोडतो. अशा नेटवर्कचा उद्देश आहे ज्ञान, सहकार्य, चाचणी निकषांची सामायिक करणे आणि जागतिक धोरणावर आवाज उठवणे. नीती निर्मितीवर प्रभाव. जागतिक संघटना आंतरराष्ट्रीय मंचांवर ग्राहक हितांचे मुद्दे मांडतात, जसे उत्पादन सुरक्षेचे नियम, डिजिटल उपभोक्ता सुरक्षा, आंतरराष्ट्रीय व्यापार नियमांमध्ये ग्राहकांचे हित राखणे इत्यादी. हे संवादाधारित काम राजकीय व औद्योगिक व्यासपीठांवर होते. तांत्रिक मदत व क्षमता वाढ. विकसित देशातील तपासण्यांच्या पद्धती, प्रयोगशाळा, प्रशिक्षण कार्यक्रम इत्यादींचे वाटप करून कमी क्षमताधारित देशांच्या संघटनांना सबल करतात. त्यामुळे स्थानिक संघटना आधुनिक तंत्रज्ञान वापरून अधिक प्रभावी बनतात. समन्वय व जागतिक मोहिमा. जागतिक स्तरावर उत्पादने, औषधे किंवा फूड सेफ्टी संबंधित धोके उद्भवल्यास यांद्वारे सहकार्याने मोहिमा चालवल्या जातात. उदाहरणार्थ, काही उत्पादनांच्या जागतिक रेकॉलबाबत सूचना देणे. उदाहरणात्मक परिणाम. आंतरराष्ट्रीय दबावामुळे बहुराष्ट्रीय कंपन्यांनी काही प्रॅक्टिस बदलल्या आणि जागतिक सुरक्षा निकष पाळले. निष्कर्ष. आंतरराष्ट्रीय संघटना स्थानिक व राष्ट्रीय संस्था यांच्या कामाला वर्धन देतात. जागतिक नीती ठरवण्यात व तांत्रिक मदतीत महत्त्वाचा वाटा उचलतात. 5. प्रश्न. ग्राहक चळवळीपुढील कोणती आव्हाने आहेत आणि त्यांचे संभाव्य उपाय काय असू शकतात?
उत्तर. ग्राहक चळवळीसमोर अनेक नव्या व जुनी आव्हाने आहेत. त्यांचे उपबिंदू खालीलप्रमाणे. डिजिटल व ई-कॉमर्स आव्हाने, ऑनलाईन व्यवहार, खोटी पुनरावलोकने, फेक विक्रेते आणि डेटा गोपनीयतेचे प्रश्न मोठे आव्हान आहेत. उपाय. डिजिटल साक्षरता वाढवणे, कडक ऑनलाईन प्लॅटफॉर्म नियमन आणि ग्राहकांसाठी ओळख सत्यापन बळकट करणे. कायदेशीर व प्रशासकीय मर्यादा. तक्रारींचे निवारण महाग व वेळखाऊ असते. लोकांना कायदे समजत नाहीत. उपाय. तक्रार प्रक्रिया सोपी करणे, फास्ट ट्रॅक फोरम, मोफत कायदेशीर मदत आणि ऑनलाईन तक्रार पोर्टल. रिसोर्स व समन्वयाचा अभाव. छोटे स्वयंसेवी गट कधीकधी आर्थिक व तांत्रिकदृष्ट्या कमजोर असतात. उपाय. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय संस्थांकडून क्षमता वाढीचे प्रशिक्षण, अनुदान व नेटवर्किंग. जागरूकतेचा अभाव. अनेक ग्राहक त्यांच्या हक्कांना अनभिज्ञ आहेत, विशेषतः ग्रामीण भागात. उपाय. स्थानिक पातळीवर शिबिरे, रेडिओ, लोकल मीडिया मोहिमा व शालेय अभ्यासक्रमांमध्ये ग्राहक शिक्षण. ग्लोबलायझेशन आणि सीमा वारी विवाद. परदेशातून येणाऱ्या उत्पादनांबाबत तक्रारींमध्ये सीमा आधारित अडथळे येतात. उपाय. आंतरराष्ट्रीय सहयोग, संमती हे समाधान आणि जागतिक मानकांची अंमलबजावणी. पर्यावरण व शाश्वततेचे प्रश्न. उपभोक्ता निर्णयांमुळे पर्यावरणावर परिणाम होतो. क्लीन उत्पादनांची मागणी वाढवणे आवश्यक आहे. उपाय. सस्टेनेबल सर्टिफिकेशन, ग्राहकांना पर्यावरणपूरक पर्यायांची माहिती. निष्कर्ष. ग्राहक चळवळींना ठोस सुधारणा व प्रभावी कार्यासाठी कायदेशीर सहजता, डिजिटल साक्षरता, आर्थिक मदत व आंतरसंघटनात्मक समन्वय आवश्यक आहे. या उपायांमुळे चळवळी अधिक सशक्त होतील व ग्राहकांचे संरक्षण प्रभावीपणे होईल. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की स्वयंसेवी ग्राहक चळवळ कशी कार्य करते, तिचे प्रमुख कार्य काय असते आणि ग्राहक हक्कांसाठी ती कशी लढते. या चळवळीमुळे ग्राहकांना न्याय मिळतो आणि बाजारपेठेत पारदर्शकता येते. स्वयंसेवी ग्राहक संघटना समाजातील आर्थिक व सामाजिक बदल घडवण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. तुमच्या अभ्यासासाठी हा विषय महत्त्वाचा आहे आणि परीक्षेत विचारला जाऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.